नमस्कार मंडळी, Alka'skitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाजरीची भाकरी आणि पावट्याची आमटी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर या पावट्याच्या शेंगा आहेत, त्याचे मी सोलून घेतलेले आहेत, दाणे वेगळे करून घेतलेले आहेत. तर आमटी मी नंतर करणार आहे, आधी तर मी भाकरी करून घेते. तर भाकरी क-, करायसाठी मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती. इकडे पीठ चाळून घेतलेलं आहे, पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ मळून घेते व्यवस्थित. थंडीचे दिवस आहेत तर बाजरीची भाकरी चांगली असते थंडीच्या दिवसात, गरम असते बाजरी, म्हणून बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते. ते लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळलं की आपली भाकरी पण छान होते. पीठ मळून झालेलं आहे. आता लागेल एवढाच मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, आपल्याला भाकरीला जेवढं लागेल तेवढा. सुकं पीठ परातीमध्ये टाकून घेतले. पिठाचा गोळा असा मोठा करून घेतला आणि भाकरी थापून घेतली. तवाही चांगला तापलेला आहे, भाकरी पण झालेली आहे. तर भाकरी तव्यामध्ये टाकून घेते आणि वरून पाणी लावून घेते. भाकरी पलटी करून घेते. भाकरी शेकलेली आहे, पलटी करून घेऊया आता आपण. मस्त फुगली भाकरी. दुसरी भाकरी टाकून घेऊ आपण तव्यामध्ये. पाणी लावून घेतलं तर पलटी करून घेते.
पण भाकरी मागच्या साईडनं शेकून झालेली, तर आपण पलटी करून घेऊया तिला पण. बघू शकता दुसरी पण भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे. आपल्या भाकरी झालेल्या आहेत. शेवटचीच भाकरी आहे तव्यामध्ये. तर आता त्याच तव्यामध्ये मी हे पावटे भाजून घेणार आहे. आधी असे चांगले व्यवस्थित डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला पावटे. पाहू शकता मस्त भाजलेले आहेत. आता भाजून झाल्याच्या नंतर माझ्याकडे छोटासा वरवंटा आहे, त्या वरवंट्याने मी थोडंसं असं टेचून घेणार आहे. तर तुम्ही थोडंसं मॅशरने पण असं थोडंसं ताकद लावून केलं तरीसुद्धा ते चालेल. तर असं केल्यामुळे आमटीला चव आणखीन छान लागते, पावट्याची चव लागते आपल्याला आमटीमध्ये. तर झालेल्या बारीक एका डिशमध्ये काढून घेते. कढई ठेवले इकडे गॅसवरती. कढईमध्ये एक पळी तेल घालते. तेल गरम झालं आहे चांगलं. मोहरी टाकते आधी, जिरं थोडंसं, कढीपत्ता, हिंग थोडं टाकते, कांदा टाकून घेतला आहे. कांदा व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता हा लसूण ठेचलेला आहे तो टाकते त्याच्यामध्ये. लसूणही व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. टोमॅटो घालते आता.
मीठ घालते चवीप्रमाणे आणि पुन्हा कांदा टोमॅटो सगळं व्यवस्थित परतून घेते. आता मसाले टाकून घेऊ. हळद टाकले आधी, थोडीशी धना पावडर, गरम मसाला, घाटी मसाला टाकते मी दीड चमचे. आता हे मसाले व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घ्यायचे. पावटे टाकून घेऊ आपण त्याच्यात, सगळे एकजीव करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. तर मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती आपण पाच मिनटं शिजवून घेऊया. तर छान उकळी आलेली आहे. बघूया आपण शिजलेत का पावटे. तर पावटे पण शिजलेले आहेत. वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकते, थोडासा घट्टसरपणा यावा म्हणून. झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेते. शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे ना. पाहू शकता आपली पावट्याची आमटी तयार झालेली आहे मस्त. रस्सा पण चांगला मिळून आलेला आहे. भाकरीसोबत खायला एकदम मस्त लागतं हे. आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आपली पावट्याची आमटी तयारच आहे. तर मंडळी, ताट तयार आहे या जेवायला. ज्वारी बाजरीची भाकरी, पावट्याचं कालवण, सोबत भजी आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.